डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आमच्या छावा जनक्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष समाजसेवक शरदअण्णा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आमच्या छावा जनक्रांती संघटनेच्या संपूर्ण टीमने माननीय जिल्हाधिकाऱ्यांसह माननीय मुख्यमंत्री साहेब व जे इतर संबंधित प्रशासकीय अधिकारी आहे त्यांना ह्या खानदेश महोत्सवाला आमचा विरोध का आहे ह्या संदर्भात निवेदन दिलं होतं. त्याचा संवैधानिक जो आमचा अधिकार आहे तो वापरून आम्ही ते निवेदन दिलं होतं. त्यानुसार पश्चिम मतद नाशिक पश्चिममधील ज्या आमदार सीमाताई हिरे आहे यांनी हा जो खानदेश महोत्सव मागील काही वर्षापासून त्या राबवत आहेत तर केवळ मतांच्या राजकारणासाठी राबवत आहेत हे सत्य आहे. आणि त्यामध्ये त्यांनी खानदेशच्या ज्या चालीरीती आहेत, खाद्यसंस्कृती, तिथलं वाङ्मय, तिथलं जे काही साहित्य आहे, त्याचबरोबर धार्मिक पर्यटन स्थळं यांची माहिती त्यांनी द्यावी. तसेच तिथले जे क्रांतिकारक घडून गेलेले आहेत त्यांची माहिती द्यावी. ह्याच्यासाठी आमच्या संस्थापक अध्यक्ष साहेबांच्या निर्देशानुसार आम्ही ही मागणी केली होती. आणि अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आमदार हिरेताई यांनी पत्रकार परिषद घेऊन पत्रकार बंधूंनी जेव्हा आमच्या छावा जनक्रांती संघटनेच्या प्रश्न किंवा मागण्यांबाबत त्यांना विचारणा केली त्यानुसार त्यांनी संपूर्णतः खानदेश महोत्सवात आता बराचसा फेरबदल केला आहे, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन आणि धन्यवाद. परंतु त्यांनी शासकीय कर बुडवण्यासाठी जो कार्यक्रम ठक्कर डोममध्ये घेऊन ठक्कर बिल्डरला तो जो काही निधी देत आहेत तो त्यांनी सरकारी यंत्रणेला किंवा शासकीय यंत्रणेला द्यावा, यासाठी आमची कळकळीची मागणी आहे की त्यांनी हा जो कार्यक्रम खाजगी जागेत नियोजित केलेला आहे तो सरकारी जागेत नियोजित करून सरकारला कर द्यावा व एक प्रशासकीय जी काही त्यांची जबाबदारी आहे आमदार म्हणून, नाशिक पश्चिम विभागातील त्या एक आमदार आहेत आणि त्यांनी त्या आमदाराची जी जबाबदारी पूर्ण करायला हवी होती ती केलेली नाही असा अजूनही आमचा आरोप आहे. परंतु त्यांनी आमच्या मागण्या सकारात्मकरित्या घेतल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. परंतु खाजगी जागेतनं कार्यक्रम न घेता त्यांनी शासकीय जागेत घ्यावा एवढी आमची विनंती. धन्यवाद.
हां हं. तर नाशिक शहरामध्ये जो सन्माननीय आमदार जो कार्यक्रम भरवत आहेत खानदेश महोत्सवाच्या नावाने, हा मुळात हा कार्यक्रम हा खानदेश महोत्सव नाही आहे, एका राजकीय पक्षाचा कार्यक्रम आहे किंवा मेळावा आहे, म्हणून त्याच्याकरता आमचा त्याला विरोधच नाही. आणि त्यांनी खानदेश नावाने जे पत्रकार परिषद घेतली, खानदेश महोत्सव म्हणून जे कार्यक्रम त्यांनी आयोजन करायचं सांगितलं, तर पन्नास ते साठ टक्के त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या आहेत. आम्ही जे मुख्यमंत्र्यापासून तर सी पी साहेबांपर्यंत, कलेक्टर साहेबांना, महसूल आयुक्तांना, महानगरपालिका आयुक्तांना सर्वांना पत्र दिलं. त्याच्यामध्ये आम्हाला महानगरपालिकेचं पत्र आलेलं दिलेलं आहे की ते पत्र दिल्यानंतर आम्ही मीडियासमोर देतोय की ते खाजगी जागेत तो कार्यक्रम आहे.
म्हणजे महानगरपालिकेच्या मालकी हक्काच्या मला त्या जागेमध्ये तो कार्यक्रम नाही आहे. त्या कार्यक्रमाचा मूळ उद्देश समजला की तो जो कर आहे तो ठक्कर डोमसारख्या माणसाला, बिल्डरसारख्या माणसाला, व्यावसायिक माणसाला तो त्याला दि- दिला जाणार आहे. म्हणून त्याच्याकरता तो त्यांनी खाजगी कार्यक्रम त्यांनी करावा. त्यांनी अं, तत्वता सत्तर टक्के मान्यता आमच्या मागणीच्या मागण्या होत्या त्या मान्य केल्या.